Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मंद्रूप येथे खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या हस्ते भव्य मोफत आरोग्य मेळाव्याचे उद्घाटन. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार व राष्ट्रीय आरोग्य अभियान व सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने मंद्रूप येथील ग्रामीण रुग्णालयात दिनांक 20 एप्रिल रोजी भव्य मोफत आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मोफत आरोग्य मेळाव्याचे उद्घाटन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी व माजी सहकार मंत्री तथा आमदार सुभाष बापू देशमुखांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या आरोग्य मेळाव्यामध्ये लाभार्थ्यांसाठी सर्व मोफत सुविधा देण्यात आले. तसेच रघोजी किडनी अँड स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या सहकार्याने तसेच नवजीवन बालरुग्णालया, चौधरी चिल्ड्रन्स हॉस्पिटल यांनी विशेष डॉक्टर मार्फत हृदयरोग, मधुमेह, किडनीचे आजार, लहान मुलांचे इत्यादी सर्व अशा अनेक प्रकारच्या आजारावर मोफत तपासणी यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा शल्य चिकित्सक प्रदीप ढाले यांनी केले. यावेळी मंद्रुपचे षडाक्षरी स्वामी, जिल्हा परिषद सदस्या विद्युलता कोरे, सभापती सोनाली कडते, अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे, API doctor Nitin Thete, Hanumant Kulkarni, Malsiddh Mugale, Apparao Kore, Gaurishankar Mendgudale, Vishwanath Hiremath, मंद्रुपचे वैद्यकीय अधीक्षक उमा वाघमोडे, बालरोगतज्ञ हिना बागवान यांच्यासह तालुक्यातील आशा वर्कर, आरोग्य सेविका व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही काम करा, कारण दळणवळण सुद्धा गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी भाजीपाला पिकवलेला थेट बाजारपेठेत जर रस्ता चांगला झाला तर शेतकऱ्याला चांगला भाव मिळू शकतो. कमी काळामध्ये तो बाजारपेठेमध्ये उत्पादन केल्यापासून कमी काळामध्ये बाजारपेठेत जाऊ शकतो. आणि मला असं वाटतंय गडकरी साहेब येणार आहेत, तुम्ही पण सांगा, मी पण सांगतो, कारण केंद्र सरकारच्या माध्यमातून CRFच्या फंडातून आपल्याला घेता येतं. रोज तुम्ही तिथं असताय, तर मला याही निमित्तानं विनंती करायची आहे, या तालुक्यातल्या रस्त्याच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा रस्ते संपवलेले आहेत.
साहेब ते करून घेतले. हा, 24 तास लाईट आणि 24 तास इथं पेशंट आला तर 24 तास लाईट असलं पाहिजे आणि 24 तास पेशंटला ट्रीटमेंट करणारे डॉक्टर पण थोडंफार एक दोन ठेवलं तरी चांगलं होईल. म्हणजे लहान लहान बाळाचे म्हणा.
50 पेशंट ॲडमिट केले तरी 50 पेशंटला कमीत कमी 4 दिवस आपण पूर्ण ऑक्सिजन देऊ शकतो, इतके आपण कॅम्प करतो. आज आपला हा जो कॅम्प आहे या कॅम्पमध्ये सर्व प्रकारची आरोग्य तपासणी होणार आहे. त्याच्यामध्ये स्त्रीरोग आहे, बालरोग आहे.
नारायण शिपाई राठोड हे खुर्ची काढून घ्या. आता सर्वांच्या मागे मागे खुर्ची काढून घ्या. आमदार खासदार पाहणी करत आहेत. या रुग्णालयाच्या रुग्णाची तपासणी करण्याचा राजशेखर लिंबानी साहेब यांनी दीपप्रज्वलन करून सदरच्या कार्यक्रमास सुरुवात करावी अशी विनंती करतो. खासदार साहेबांच्या शुभ हस्ते आणि आमदार साहेबांच्या शुभ हस्ते सदरच्या मेळाव्याचं फीत कापून शुभारंभ करावा अशी विनंती करतो. फीत कापून.
म्हणजे 45 हॉस्पिटल आम्ही ते हे करू. आम्ही प्रत्येक ठिकाणी आता आम्ही पुन्हा डिस्प्ले करू.
या एकदम
आता म्हणजे स्पेशल एक बालरोगचं आहे, ते जे निरामय आहे ते आपल्याला घेतो येईल. पण तिथं सगळ्या सुविधा आहेत तिथंच. पण आता इथं आपल्याकडे सीझर डिलिव्हरी तर सगळे होतात, ते काही दुसऱ्या स्पेशालिटी नाहीत ना आपल्याकडे.
कुठल्या हॉस्पिटल?
हा, सिव्हिल. म्हणजे आज काही स्क्रीनिंग झाले आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला काही ऑपरेट करायचं तर सिव्हिलमध्ये ते करणार
सिव्हिलमध्ये
नाही. सिव्हिलमध्ये बाकीचं पण ज्या महत्वाचं आहे, समजा ते
नाही, जिथं मोफत आहे
हा, म्हणजे समजा किडनी असेल तर रघुजीमध्ये करणार, समजा कॅन्सर असेल तर हा.
आज तुमच्याकडे सर्व नोंदी आणि ज्या ज्या रुग्णाला ज्या ज्या उपचाराची गरज आहे त्याची नोंदी आणि परत ती नोंदीप्रमाणे आपण पाठपुरावा करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.